गणेश मंदिराचा 25वा वर्धापन दिन सोहळा गुरुवार दिनांक 4 डिसेंबर 2025 रोजी. स्थळ श्री गणेश मंदिर, वाकस, नेरळ. मंदिराचा 25वा वर्धापन दिन सोहळा मोठ्या श्रद्धेनं आणि आनंदाने साजरा करण्यात येणार आहे. मंदिराचा वर्धापन दिन सोहळ्यानिमित्तानं वाकस येथील मंदिरात श्री गुरुदत्त जयंती उत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी समस्त भाविकांनी उपस्थित राहून दर्शनाचा आणि तीर्थप्रसाद महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. आपले नम्र श्री रोहिदास जनार्दन मोरे, सौ सुनीता रोहिदास मोरे, श्री प्रथमेश रोहिदास मोरे, ॲडव्होकेट सौ प्रांजली प्रथमेश मोरे, श्री संतोष जनार्दन मोरे, ग्रामस्थ मंडळ, वाकस, नेरळ.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कर्जत खोपोली माथेरान या नगरपालिकेच्या निवडणुकीचं मतदान कार पडलं. मग थेट नगराध्यक्ष 21 तारखेला आपल्याला पाहायला मिळणार आहेत. मग थेट नगराध्यक्ष कोण होणार? कर्जत, खोपोली, माथेरान चुरस सगळीकडे होती. मग स्वाती लाड, पुष्पा दगडे, तिकडे अजय सावंत, चंद्रकांत चौधरी, कुलदीप शेंडे विरुद्ध सुनील पाटील. हा संघर्ष खोपोलीच्या राजकारणामध्ये निवडणुकीनिमित्त आपण पाहिलेला आहे. आक्रमक, एकमेकांना टीका टिप्पणी हे सगळं पाहिलेलं आहे. मूळ मुद्दा असा आहे की मग नगरपालिकेमध्ये आपली सत्ता यावी यासाठी सगळे दिग्गज प्रतिष्ठापना लावलेले होते. सगळ्यांची प्रतिष्ठा या निवडणुकीमध्ये महत्त्वाची ठरणार आहे. आगामी काळामध्ये जिल्हा परिषद येणाऱ्या पुढच्या निवडणुका असताना त्यामुळे शेवटी आपली सत्ता यावी, त्या भागामध्ये आपली कामं होतात, मतदारांना प्रभाव टाकता येतात विकासा कामाच्या मुद्द्यांवर त्यांची कामं केल्यानंतर. याच्यामध्ये मतदारांनी लोकशाहीची थट्टा केली, मतदारांनी लोकशाही विकली का असा प्रश्न उपस्थित होताना दिसून येत. कर्जत मतदारसंघामध्ये सांगितलं जरी परिवर्तन आघाडी असेल किंवा शिवसेना भाजप RPI असेल, साधारणपणे 20 ते 22 हजार लोकांना पैसे देण्याचं काम यांनी केलेलं आपल्याला या निमित्ताने दिसून येत आहे. त्यामुळे मतदार विकले गेले का हा एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित होत आहे. म्हणजे जर 22,000 30 हजारापैकी मतदान होणारं एवढ्या लोकांना खोपोलीमध्ये सुद्धा जे आहेत कर्जतचा रेट एका मताला 5,000 रुपये, म्हणजे 2 नगरसेवकांसाठी एक थेट नगराध्यक्षासाठी, त्यामुळे एक मत 5,000 रुपयाला विकलं गेलं. मग लोकशाहीची थट्टा म्हणायला काय हरकत नाही. त्यामुळे लोकांना बोलण्याचा अधिकार राहिलेला दिसून येत नाहीये. त्यामुळे लोकांनी किती बोंबललं, कारण तुम्ही शेवटी पैसे घेतलेले आहेत आणि ते पैसे 5,000 तुम्हाला मिळालेले आहे. एका घरामध्ये 4 लोक असते, 20,000 रुपये सहज तुम्हाला मिळताना आपल्याला दिसून येत आहेत. पण मग 20,000 किती दिवस तुम्ही टिकवणार? एका महिन्याचा किराणा भरून होईल फार फार तर, किंवा 2 महिन्याचा एका घरामध्ये 5,000 रुपयाचा किराणा 4 माणसांसाठी तेवढा आवश्यक आहे. त्यामुळे 4 महिन्यांचं तुम्हाला किराणा पण पुरंद तुमचे रस्ते, वीज, पाणी याच्यावर तुम्ही कधी बोलू शकत नाहीये. मतदारांनी पैसे घेऊन जर योग्य पद्धतीने मतदारांना जर लोकशाहीने मतदान करण्याचा अधिकार दिलेला आहे, तर योग्य व्यक्तीला जर त्यांनी संधी दिली असेल त्यांचे पैसे घेऊन, तर खऱ्या अर्थाने ती लोकशाही. परंतु मात्र पैसे आणायचे कुठून हाच मुद्दा उपस्थित होतो. शेवटी कर्जत सारख्या नगरपालिकेमध्ये किती कामं होणार? साधारण 50 लाख रुपये जर नगरपालिकेच्या निवडणुकीला खर्च होत असेल, 50-60 लाख 15-20 दिवस पर्यंत जेवण खाणं, प्रचार यंत्रणा, कार्यकर्ते, पार्ट्या वगैरे, त्यांना त्यांची मर्जी, हे सगळ्या गोष्टी, पुन्हा जे प्रचारासाठी आणणारे 500-1000 रुपये त्यांना दर दिवसाचे देणे, मग किती खर्च आणि मग किती पैसे होणार, हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. मूळ मुद्दा असे, कर्जत मतदारसंघामध्ये नगरपालिका निवडणुकीत एक मत 5,000, खोपोलीमध्ये साधारणपणे एक मताला 1,000 रुपये वाटले गेले, कारण तिथे फार मोठी नगरपालिका असल्यामुळे साधारणपणे 50-60 हजार लोक मतदार असल्यामुळे, माथेरानमध्ये 3,500 असल्यामुळे तिथे सुद्धा माथेरानमध्ये सर्वात कमी असल्यामुळे तिथे एक मत 15,000 रुपयाला विकलं गेलं. एका घरामध्ये जर 10-10, 20-20 हजार असतील तर 15 10 म्हणजे 1.5 लाख रुपये एका एका घरामध्ये मिळणार आहेत. त्यामुळे माथेरानमध्ये सुद्धा नगरपालिकेची आपली सत्ता यावी यासाठी प्रत्येक उमेदवारांनी साधारणपणे थेटच्यासाठी 15,000 एक मत विकलं. त्यामुळे लोकशाहीने थट्टा झाली का? मतदारांनी लोकशाही थट्टा केली का? मतदारांनी लोकशाही विकली का? त्यामुळे या लोकांना बोलण्याचा अधिकार आहे का? हाच महत्त्वाचा मुद्दा आहे. तुम्ही 5 वर्षासाठी 1,000 किंवा 15,000 किंवा जे आहे 5,000 जे मत विकलं गेलं, त्यामुळे 5 वर्षाचं तुम्ही हे पॅकेज घेतले असं म्हणायला काय हरकत नाही. त्यामुळे आता 5 वर्षामध्ये तुम्ही त्यांना तुम्ही पैसे घेतलेले आहेत, तुम्ही आता ते किती लोक तुमच्या समस्या सोडवतील हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे नगरपालिकेच्या निवडणुकीनिमित्ताने जर बघितलं, कुठलाही नगरसेवक 5 वर्ष हवी तशी कामं करताना आपल्याला दिसून येत नाही. केवळ नगरपालिका निवडणुकीनिमित्त 2-4 महिन्यानंतर पैशांचा खेळ किंवा फिरून वार्डमध्ये परिसरामध्ये येत्या ते 5 वर्ष जे आहे ते त्यांनी स्वतःचं कार्यालय थाटलं गेलं पाहिजे, लोकांशी संवाद असला पाहिजे, सुखदुःखात झाला पाहिजे. साधारण 4-5 हजाराचे जे काही वार्ड असतील त्या वार्डमध्ये आपला एक ऑफिस असलं पाहिजे, त्या लोकांशी ते थेट सोसायटीतल्या त्या सदस्यांशी आपला टच असला गेला पाहिजे. मात्र तसं कुठेही दिसत नाही. कर्जतच्या राजकारणात तर किंवा कर्जतच्या नगरसेवक तर कुठे दिसत नाही. क्वचित त्यांच्या कामापुरते, नाहीतर इतर दिवशी काही मला तर त्यांच्याबद्दल प्रेम वगैरे असे लोकांनाही जाणवत नाही, नगरसेवकांनी मतदारांबद्दल प्रेम या निमित्ताने दिसून येत नाही. त्यामुळे लोकशाही थट्टा मतदारांनी केली आणि राजकीय नेत्यांनी केली असं म्हणायला का हरकत नाही. पैसे टाका, पैसे कमवा हेच समीकरण निवडणुकीत येत आहे. त्यामुळे विकास कुणाला पाहिजे हाच महत्त्वाचा मुद्दा आहे. मात्र विकास नामाला कर्जतचा आणि खोपोली माथेरानचा विकास पाहिजे एवढं बोलून थांबतो. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.